मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईला निघण्यापूर्वी मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद बोलावली. दरम्यान, यावेळी बोलताना मनोज जरांगेंनी भावूक झाले आणि भर पत्रकार परिषदेत ढसाढसा रडले. मनोज जरांगे भावना झाल्याचे पाहत उपस्थित आंदोलकांचा देखील कंठ दाटून आला. तर आता गोळ्या घातल्या तरी मागे घेणार नाही असे मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटले आहे. मुंबईला निघण्यापूर्वी जरांगे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. यावेळी बोलताना जरांगे भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. स्वतःला सावरत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. दरम्यान, यावेळी बोलताना जरांगे म्हणाले की, आमरण उपोषण आणि मुंबईकडे जाण्याची घोषणा करून एक महिना झाला तरी सरकार गांभीर्याने घेत नाही. एवढा निर्दयीपणा यांच्या अंगात असणं म्हणजेच अन्यायाचा कळस झाला. त्यामुळे शेवटी आता मराठ्यांचं शांततेत अस्त्र हातात घेऊन यांचं कायमचं भविष्य संपण्याशिवाय जमणार नाही. कारण आपल्याच मुलांच्या नरड्यावर पाय द्यायचा यांनी ठरवलं असेल, पण आपले मुलं मोठे झाले नको पाहिजे असे यांनी ठरवले असेल. त्यामुळे यांचं राजकीय आयुष्य कायमचं सुडपास केल्याशिवाय चालणार नाही असे जरांगे यांनी म्हणाले. यावेळी बोलताना जरांगे यांच्या अनावर अश्रू अनावर झाले. या मार्गावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्याचं नियोजन पोलीस विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे अंतरवाली सराटीपासून पोलीस बंदोबस्त असणार आहे. तसेच आंदोलनात DID, SID, IBचे अधिकारी देखील सहभागी असणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.
आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटून द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असं नसन याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे. परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची, म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलंय की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो.
फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही, ही विचार मरू द्यायचा नाही आणि हे आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही. काही झालं तरी हरकत नाही. आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा. मी मात्र आता 9 वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागं हटणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजात मोठे व्हावं लेकरं म्हणून लढणार आहे.
ही वेळ सरकारने आणली आणि सरकारमधल्या.